नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही अर्ज आहे हा आपण कुठे व कसा भरायचा याची आपण थोडक्यात अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज जर तुम्हाला भरायचा असेल तर तुम्ही ऑफलाईन अर्ज हा तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंटसहित तुम्ही तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकांकडे जमा करू शकता, जेणेकरून तुमचा अर्ज हा ऑफलाईन भरला जाईल. तुम्ही तुमचा अर्ज अंगणवाडीमध्ये जाऊन जमा करू शकता. व ज्यांना कोणाला हा अर्ज ऑनलाईन भरायचा आहे अशा यांनी आपला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपला ऑनलाईन अर्ज भरला पाहिजे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.